नाही बाबा, ऊन वारा वादळ पाऊस काही आला तर म्या या घराच्या बाहेर पडणार नाही. तुमची शपथ घेऊन सांगते. बस. पण मला सांगा, जर म्या या घराच्या बाहेर पडले नाही तर तुम्ही एडेत जेवला की नाही मला कसं माहित पडेल? म्हणजे तुम्ही नुसती कामं कामं करणार आणि एडेत दोन घास पण नाही खाणार, असं कसं चालणार बाबा? नाही, म्या काही ऐकून घेणार नाही. एक तर घरातून बाहेर पडायचं आणि एडेत जेवायचं नाही. जर तब्येतीचं काही बरं वाईट झालं तर कोण बघणार बाबा? मला काही बी माहिती नाही. आधी ठीक होतं, म्या नव्हते, पण आता म्या आले आहे ना, आता रोज सकाळी नाश्ता करूनच बाहेर पडायचं, समजलं? तुम्ही थांबा, तुम्हाला आवरायचं आहे ना, तुम्ही आवरा, म्या भरवते. हे घ्या. आ हे असं आवडलं ना? हे घ्या. कसं आहे ना बाबा, पोटात काही असलं तर काम करायला पण सुचतं. तुम्ही खा, मी पाणी आणते.